सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara advertisement marketing P R. Ramraje पुन्हा अजितदादांसोबत, मुंबईतील पक्षाच्या बैठकीत हजेरी. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांचे राष्ट्रवादी पक्षातील राजकीय वर्चस्व जैसे ते असल्याचेच मुंबईतील बैठकीत स्पष्ट झाले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार रामराजे पुन्हा प्रवाहात आले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत त्यांची हजेरी लक्षणीय ठरली. राष्ट्रवादी अजितदादा गटाची जिल्ह्यात पक्षबांधणी सुरू, नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. राष्ट्रवादी अजितदादा गट जिल्ह्यात पक्षबांधणीसाठी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सक्रिय झाला आहे. खासदार नितीन काका पाटील यांनी शिर्डी येथील अधिवेशनानंतर प्रथमच जिल्ह्यात रखडलेल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या. यामध्ये जिल्हा कार्याध्यक्षपदी संजय देसाई, युवा राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षपदी पप्पूराज गोडसे, फलटण तालुका विधानसभा अध्यक्षपदी शिवरूपराजे खर्डेकर, माण खटाव विधानसभा अध्यक्षपदी युवराज सूर्यवंशी यांची वर्णी लागली आहे. शिधापत्रिकाधारकांनी पंधरा एप्रिलपर्यंत ई केवायसी करावी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य गट योजनेमध्ये अन्नधान्याचा लाभ घेत असलेल्या लाभार्थीची शिधापत्रिकेतील संलग्न असलेले आधार क्रमांक बरोबर असल्याचे, शिधापत्रिकेत नमूद व्यक्ती त्याच आहे त्याची खात्री करून रास्तभाव दुकानातून पंधरा एप्रिलपर्यंत ई केवायसी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आले आहे. वडूजचे जवान चंद्रकांत काळे यांचे राजस्थान येथे अपघाती निधन. वडूज येथील माधवनगरचे सुपुत्र जवान चंद्रकांत महादेव काळे यांचे बुधवार रात्री देशसेवा बजावत असताना वयाच्या चाळीसाव्या वर्षी राजस्थान येथे अपघाती निधन झाले. ऑन्कोलाइफ कॅन्सर सेंटरकडून रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची होणाऱ्या पिळवणुकीच्या विरोधात डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे आंदोलन. शेंद्रे तालुका जिल्हा सातारा येथील ऑन्कोलाइफ कॅन्सर सेंटर हे कॅन्सरचे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये राज्यभरातून अनेक रुग्ण त्यांचे नातेवाईक उपचारासाठी व शस्त्रक्रियेसाठी येत असतात. अशा परिस्थितीमध्ये हॉस्पिटल प्रशासनामार्फत रुग्णांच्या नातेवाईकांकडून बेकायदेशीरपणे मुक्कामासाठी पैसे आकारले जातात. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नोंदणीसाठी पाचशे रुपये शुल्क आकारले जाते. ही बाब रुग्णांची आर्थिक पिळवणूक करणारी आहे. याबद्दल वेळोवेळी निवेदन देऊनही हा प्रकरणात थांबवण्यात आला नसल्याने डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरती लाक्षणिक निषेध आंदोलन करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे ही पिळवणूक थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी यावेळी दिला. यावेळी लक्ष्मण पोळ, अवि तुपे, अभिजित सकटे, देवदास आडागळे, चरणदास जगताप, अंकित वाघमारे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित. युवकावर कोयत्याने हल्ला करून फरार झालेले तीनही हल्लेखोर जेरबंद, सातारा शहर गुन्हे शाखेची कारवाई. जुन्या भांडणाच्या कारणातून बारामती येथून साताऱ्यात परीक्षेसाठी आलेल्या युवकाला बेदम मारहाण करून कोयत्याने वार करून गंभीर जखमी करणाऱ्या तिघांना सातारा शहर गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्यांच्याकडून कोयता, दुचाकी व मोबाईल असा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वैष्णव सुभाष ननावरे वय एकोणीस राहणार पवारवाडी वर्धनगड तालुका खटाव, जय राहुल ठोंबरे वय एकोणीस राहणार आझादपूर तालुका कोरेगाव, शंकर जाधव वय एकोणीस राहणार आदर्शनगर तालुका कोरेगाव अशी संबंधित आरोपींची नावे आहेत. जुन्या भांडणाच्या कारणातून या तिघांनी जिल्हा रुग्णालय मार्गावर गाडी आडवी मारून फिर्यादीला कोयता मारून जखमी केले होते. ही घटना चोवीस जानेवारी रोजी दुपारी घडली होती. लग्नाच्या बहाण्याने सुमारे पावणे तीन लाखांची फसवणूक, तीन महिलांसह पाच जणांना अटक, फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. लग्नाच्या बहाण्याने एकाची सुमारे पावणे तीन लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी तीन महिलांसह पाच जणांना फलटण ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यातील फिर्यादी हे चव्वेचाळीस वर्षाचे अविवाहित पुरुष असून व्यवसायाने शेतकरी असल्याने त्यांचे लग्न जमत नव्हते. लग्नासाठी प्रयत्न करत असताना त्यांच्या ओळखीच्यांनी त्यांना छायासाठी राहणार आळंदी, जिल्हा पुणे या महिलेचा फोन नंबर देऊन त्या लग्न जुळवण्याचे काम करत असल्याचे सांगितले. त्यानुसार फिर्यादींनी छायासाठी यांच्याशी संपर्क साधल्यानंतर छाया साठे व तिचे साथीदार जयश्री दत्तू शिंदे, राहणार चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी यांनी फिर्यादीच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन त्यांची पावणे तीन लाखांची फसवणूक केली. ई कचरा संकलनासाठी कराडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गांधी फाउंडेशन, कराड नगर परिषद कराड, पूर्णम एकविजन पुणे, Environment Friends Nature Club Karad यांच्या वतीने कराड शहर व परिसरात ई कचरा संकलन अभियान उत्साहात राबवण्यात आले. संपूर्ण कराड शहरामध्ये व परिसरात तयार केलेल्या एकतीस केंद्राच्या माध्यमातून ई कचरा संकलनाचे काम करण्यात आले. दिवसभरामध्ये संपूर्ण शहरातील अडीच टन कचरा जमा करण्यात आला. महिलेच्या पर्समधील दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला, कराडच्या कोल्हापूर नाक्यावरील घटना. एसटीतून उतरताना झालेल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने महिलेच्या पर्समधील दागिन्यांसह रोख रकमेवर डल्ला मारला. सोमवारी सायंकाळी येथील कोल्हापूर नाक्यावर हा प्रकार घडला. या चोरात पर्समधील तीन तोळे सोन्याची मोहनमाळ, रोख दोन हजार रुपये असा सुमारे एक लाख पाच हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. या प्रकरणी सुमन राजाराम शेवाळे, वय बहात्तर, राहणार येवती शेवाळेवाडी, तालुका कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. डॉक्टर जान्हवी इंगळे यांचा एकाच वेळी बारा विश्वविक्रमांचा इतिहास. सातारच्या डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे यांनी एकाच वेळी बारा वेगवेगळ्या योग आसनांमध्ये विश्वविक्रम प्रस्थापित केले आहेत. प्रत्येक आसनाचा होल्डिंग टाईम वेगळा असल्यामुळे या विश्वविक्रमाची नोंद Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डमध्ये झाली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले आहे. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.